चर्मकार समाजाचे आराध्य दैवत गुरु रविदास यांची जयंती सोलापूर शहर व जिल्हा परिसरामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सोलापूर शहरातील उदयमुखी नवरात्र महोत्सव मंडळ, उदयमुखी जागृती शिवजन्मोत्सव मंडळातर्फे संत रविदास महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. भवानीपेठ येथील उदयमुखी चौक शाहीर वस्तीमध्ये रविदास यांच्या प्रतिमेचं पूजन मोठ्या उत्साहात करण्यात आलं. प्रारंभी उदयमुखी देवीची पूजा करण्यात आली. त्यानंतर संत रविदास महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं.
जन्म झाला गुरु रविदास नामा, रविदास नामा, अवतार रोहिदासा, रामानंदी रोहिदासा. भारती संत श्रेष्ठ बंधू कबीराबाई, कबीराबाई, वीराजा गुरुदेवा, जनसंताच्या संता संतारती रोहिदासा.
या प्रसंगी युवा नेते गणेश तुपसमुद्रे, सचिन वाघमारे, सूरज पाटील, राजू मनकर, गजानन कोकाटे, संजय जाडकर, शौर्य वाघमारे, महेश मगरुमखाने, संजय गायकवाड, विशाल तिमनपेटी, ओंकार लामतुरे, गोट्या हब्बू, बबन भिसे यांच्यासह उदयमुखी नवरात्र महोत्सव मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.